नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलवरती. तर मित्रांनो, महाराष्ट्र पोलीस भरतीचा एक अपडेट आहे. जाहिरात कधी प्रसिद्ध होणार आहे याच्याबद्दल एक अधिकृत माहिती प्रसिद्ध झाली आहे आणि ही जी माहिती प्रसिद्ध केली आहे ती महाराष्ट्र पोलिसांचे विभाग प्रशिक्षण व खास पथके यांचे कार्यालय या कार्यालयाने ही माहिती प्रसिद्ध केली आहे. तुम्ही पाहू शकता, याचा कार्यालयाचा जो विषय आहे तो आहे सन 2022-23 या वर्षातील पोलीस शिपाई संवर्गांची रिक्त पदांची भरती प्रक्रिया राबवण्याबाबतचं हे माहितीपत्रक आहे. यामध्ये त्यांनी सर्व माहिती दिली आहे. तर मित्रांनो, सविस्तर पद्धतीने माहिती पाहणार आहोत, त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि चॅनेलला सबस्क्राईब करा. मित्रांनो, या माहितीपत्रकामध्ये असं म्हणलं आहे की सन 2022-23 मध्ये पोलीस शिपाई संवर्गातील रिक्त पदांची माहिती व या कार्यालयास सादर करण्यात आलेली आहे. सन 2022-23 ची रिक्त असलेली पदे भरण्याकरिता जाहिरात देण्याबाबतचा विहित नमुना सोबत त्यांनी जोडलेला आहे. त्याचबरोबर खालील घटक प्रमुखांनी जाहिरात तयार करून सदरची जाहिरात दिनांक 1 मार्च 2024 या दिवशी वर्तमानपत्रात देण्यात यावी. तसेच कारागृह महानिरीक्षक, उपमहानिरीक्षक यांनी दिलेला रिक्त पदांचा तपशील पोलीस आयुक्त मुंबई किंवा पुणे, औरंगाबाद शहर आणि नागपूर शहर यांनी त्यांच्या जाहिरातीमध्ये नमूद करावा. त्यानुसार कप्पीकृत आरक्षणाचा तपशील सोबत जोडला आहे. तर मित्रांनो, त्यांनी एक नमुना जाहिरात त्यांनी जोडलेली आहे. त्याचबरोबर जे कारागृह शिपाई भरती होती त्याचं पण एक छत्रपती संभाजीनगर मध्य विभागचं त्यांनी रिक्त पदांचा तपशील जोडलेला आहे. त्याचबरोबर मित्रांनो, जे पहिल्यांदा ग्राउंड होणार आहे का लीक होणार आहे याचा जो उमेदवारांमध्ये संभ्रम आहे तो पण आता दूर होणार आहे, कारण की अधिकृत माहिती प्रसिद्ध झाली आहे. या अधिकृत माहितीमध्ये त्यांनी असं म्हणलं आहे की वर्तमानपत्रात प्रसिद्ध करावयाचा नमुना जाहिरात तुम्ही इथे पाहू शकता. पोलीस भरती 2022-23 ची ही भरती असणार आहे. त्याचबरोबर जे ऑनलाईन अर्ज चालू होणार आहेत ते संगणकीय प्रणालीद्वारे दिनांक 5 मार्च रोजी ते 31/3/2024 या कालावधीत ऑनलाईन अर्ज तुम्हाला पोलीस रिक्रुटमेंट 2024 mahait.org या संकेतस्थळावरती तुम्हाला करायचे आहे. वर उमेदवारास एका पदाकरिता एकच अर्ज करता येणार आहे. तुम्ही पाहू शकता, उमेदवार एका पदाकरिता संपूर्ण महाराष्ट्र राज्यात फक्त एका घटकात अर्ज करू शकतो. मागच्या वेळेस मित्रांनो जी भरती आली होती त्यामध्ये बऱ्याचशा उमेदवारांनी डबल फॉर्म भरलेला होता, तर आता डबल फॉर्म भरता येणार नाही. त्याचबरोबर उमेदवारांनी चुकीची माहिती दिल्यास उमेदवारी कोणत्याही टप्प्यावर रद्द होईल असं त्यांनी सांगितलं आहे. त्याचबरोबर मित्रांनो, जी पहिल्यांदा लेखी होणार आहे का ग्राउंड होणार आहे त्याचं पण मित्रांनो त्यांनी माहिती दिली आहे. पोलीस शिपाई या पदासाठी अर्ज केलेल्या उमेदवाराची प्रथम 50 गुणांची शारीरिक चाचणी परीक्षा घेण्यात येईल व त्यानंतर होणारी लेखी परीक्षा ही सर्व पोलीस घटकांमध्ये लेखी परीक्षा एकाच दिवशी आयोजित करण्यात येईल असं त्यांनी सांगितलेलं आहे. तर मित्रांनो, पहिल्यांदा 50 गुणांची शारीरिक चाचणी होणार आहे म्हणजेच ग्राउंड होणार आहे. त्याचबरोबर त्यामध्ये जे उमेदवार पात्र होतील त्यांची लेखी परीक्षा होणार आहे आणि त्यानंतर ही जी लेखी परीक्षा आहे ती वेगवेगळ्या जिल्ह्यांची आयोजित नसणार आहे, तर संपूर्ण राज्यामध्ये एकाच दिवशी ही परीक्षा आयोजित करण्यात आली आहे. एकाच दिवशी संपूर्ण महाराष्ट्रात ही परीक्षा होणार आहे. त्याचबरोबर त्यासाठी अर्जदाराने ऑनलाईन आवेदन अर्ज भरतेवेळी सदरची बाब विचारात घेऊनच अर्ज करावा असं त्यांनी सांगितलेलं आहे.
तर मित्रांनो, तुम्हाला सर्व माहिती वाचूनच अर्ज करायचा आहे, जेणेकरून तुम्हाला अपूर्ण माहिती मिळणार नाही, संपूर्ण माहिती मिळणार आहे. त्याचबरोबर भरती प्रक्रियेमध्ये प्रथम शारीरिक चाचणी घेण्यात येणार आहे आणि शारीरिक योग्यता चाचणीमध्ये किमान 50% गुण मिळवणारे उमेदवारांमधून संबंधित प्रवर्गामधील जाहिरात दिलेल्या रिक्त पदांचं 1:10 प्रमाणात उमेदवारांची 100 गुणांची लेखी परीक्षा घेण्यात येईल. उमेदवारांना लेखी परीक्षेमध्ये किमान 40% गुण मिळवणे अनिवार्य आहे असे त्यांनी सांगितलेले आहे. त्याचबरोबर जे लेखी परीक्षेमध्ये 40% पेक्षा कमी गुण असलेले उमेदवार अपात्र समजण्यात येतील. तर मित्रांनो, लेखी परीक्षेमध्ये तुम्हाला 40% पेक्षा कमी गुण असतील तर तुम्ही अपात्र व्हाल आणि त्याचबरोबर जी शारीरिक चाचणी आहे त्यामध्ये 50% गुण मिळणारे उमेदवार पात्र होतील. तर मित्रांनो, शारीरिक चाचणी व लेखी चाचणी यामध्ये नमूद केलेल्या दोन निकषांच्या निकालाच्या आधारे उमेदवारांमधून एक गुणवत्ता यादी तयार केली जाईल. तर मित्रांनो, पहिल्यांदा शारीरिक चाचणी, त्यानंतरनं लेखी परीक्षा, त्यानंतरनं जी गुणवत्ता यादी तयार केली जाईल आणि त्यानंतरनं उमेदवारांची मूळ कागदपत्रे पडताळणी करण्यात येईल आणि कागदपत्र पडताळणीत पात्र ठरलेल्या उमेदवारांची निवड सूचीमध्ये समावेश केला जाईल. निवड सूचीतील उमेदवाराची निवड तात्पुरती प्रोव्हिजनल सिलेक्शन असेल तर शारीरिक चाचणी व लेखी चाचणीमध्ये मिळालेल्या गुणांचे एकत्रीकरण केल्यानंतर गृहविभाग शासन निर्णय 10/12/2020 नुसार अंतिम गुणवत्ता यादी तयार करण्यात येईल. तर मित्रांनो, शारीरिक चाचणी, त्यानंतर लेखी चाचणी, त्याचबरोबर डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन, त्यानंतर प्रोव्हिजनल सिलेक्शन लिस्ट, त्यानंतर अंतिम गुणवत्ता यादी, तरच अंतिम गुणवत्ता यादीमध्ये तुमचं नाव आल्यावरच नियुक्ती होणार आहे असं त्यांनी सांगितलेलं आहे. आणि त्याचबरोबर शैक्षणिक अर्हता, शारीरिक पात्रता आणि आवश्यक असलेली प्रमाणपत्रे किंवा कागदपत्रे, सामाजिक व समांतर आरक्षणाबाबतची माहिती, परीक्षा शुल्क, आवेदन अर्ज सादर करण्याबाबतची माहिती आणि अर्ज सादर करण्याचा दिनांक व वेळ आणि उमेदवारांसाठी सविस्तर सूचना जी आहे ती पोलीस रिक्रुटमेंट 2024 mahait.org या वेबसाईटवरती त्यांनी जाहिरातमध्ये सविस्तर उपलब्ध आहेत असं त्यांनी सांगितलेलं आहे. तर जी जाहिरात आहे मित्रांनो, ती 1 तारखेला वर्तमानपत्रामध्ये प्रसिद्ध होणार आहे. त्याचबरोबर या वेबसाईटवरती पण जाहिरात प्रसिद्ध होणार आहे पोलीस रिक्रुटमेंट 2024 वरती. तर तेथे उमेदवारांनी जाहिरात ही काळजीपूर्वक वाचून घ्यावी, समजून घ्यावी. तसेच मित्रांनो, भरती प्रक्रियेदरम्यान शारीरिक चाचणी व लेखी चाचणीमध्ये निश्चित केलेल्या दिनांकास उमेदवार गैरहजर राहिल्यास त्यास भरती प्रक्रियेतून बाद ठरवण्यात येईल आणि कार्यालयाने एकदा निश्चित केलेल्या दिनांकांमध्ये कोणत्याही परिस्थितीत बदल करण्यात येणार नाही असं त्यांनी सांगितलेले आहे. तर तुम्हाला कोणतीही दिनांक चेंज करता येणार नाही. त्यांनी जी दिनांक नमूद केली आहे त्याच दिनांका दिवशी तुमची परीक्षा किंवा ग्राउंड असणार आहे. त्याचबरोबर मित्रांनो, मागासवर्गीय उमेदवार खुल्या प्रवर्गात अनरिझर्वड अर्ज करू शकतात, परंतु खुल्या प्रवर्गातील अनरिझर्वड उमेदवार मागासवर्गीय प्रवर्गात अर्ज करू शकणार नाहीत असं त्यांनी सांगितलेलं आहे. म्हणून तुम्ही इथे पाहू शकता, त्यांनी जाहिरातीचा नमुना इथे जोडलेला आहे आणि हा जो नमुना आहे तो सर्व पोलीस कार्यालयांना जाणार आहे. त्यानुसार प्रत्येक जिल्ह्याची जी जाहिरात आहे ती प्रसिद्ध होणार आहे. आणि हा नमुना आहे तिन्ही पदांचा, तुम्ही पाहू शकता. कारागृह शिपाई पण ह्यावेळेस इन्क्लूड करण्यात आलेला आहे. मित्रांनो, तुम्हाला मी म्हणलेलं कारागृह विभागाची भरती पण असणार आहे यावेळेस. महाराष्ट्र राज्य कारागृह विभाग शिपाई भरती सन 2022-23 ची असणार आहे. त्यामध्ये 1800 रिक्त पदे आहेत आणि ही जी तुम्ही नमुना आहे तो मध्य विभाग छत्रपती संभाजीनगरचा आहे, तुम्ही पाहू शकतात. कारागृह शिपाईसाठी एकूण रिक्त पदांची संख्या आहे 315. तुम्ही कॅटेगरी वाईज तुम्हाला इथे रिक्त पदांची संख्या पाहायला भेटणार आहे. तर मित्रांनो, ही माहिती होती पोलीस भरतीच्या जाहिरातीबद्दलची. अशाच लेटेस्ट अपडेटसाठी व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनेलला सबस्क्राईब करा. धन्यवाद मित्रांनो.